नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. लोकलच्या गर्दीने घेतला जीव, बारावीच्या परीक्षेला निघालेल्या विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू. मुंबई आणि उपनगराची जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाणारी लोकल रेल्वे वाढत्या प्रवासी संख्येमुळे अनेकदा धोक्याचे कारण ठरत आहे. डोंबिवली येथील रहिवासी असलेला सोहम कटरे हा कळव्यातील मनीषा विद्यालयात बारावीची परीक्षा देत होता.
सकाळच्या गर्दीच्या वेळेत तो लोकल ट्रेनने प्रवास करत असताना दरवाजात उभा असल्याने आणि डब्यात अत्यंत गर्दी असल्यामुळे त्याचा तोल गेला. लोकल ट्रेन मुंब्रा कळवा दरम्यान असताना ही दुर्घटना घडली. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी आणि रेल्वे कर्मचाऱ्यांनी तातडीने मदत करण्याचा प्रयत्न केला, मात्र गंभीर जखमांमुळे सोहमचा मृत्यू झाला. मुंबई लोकल ट्रेनमधील वाढती गर्दी हा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून दुर्लक्षित राहिलेला आहे. गर्दीमुळे आतापर्यंत अनेक निष्पाप प्रवाशांना आपले प्राण गमावे लागले. तरीही प्रवाशांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना होताना दिसत नाही. सोहम कटरे याच्या दुर्दैवी मृत्यूमुळे पुन्हा एकदा लोकल गर्दी नियंत्रण, अतिरिक्त लोकल फेऱ्या, डब्यांची संख्या वाढवणे आणि प्रवाशांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना राबवण्यासाठी आवश्यक अधोरेखित झाली आहे. सामान्य रेल्वे प्रवाशांनी या संदर्भात प्रतिक्रिया देत सांगितले, हा अपघात नसून रेल्वे प्रशासनाने केलेला खून आहे. अनेकदा सांगितले आहे, अनेकदा मार्गही दाखवले आहे, परंतु त्यावर कोणत्याही प्रकारचे ठोस असे पाऊल उचलले गेले नसून रेल्वे अधिकारी लोकलने प्रवास करत नाही, त्यामुळे त्यांना याची कल्पना नाही. अपघात प्रकरणी भावना विघ्न होऊन प्रतिक्रिया येताना दिसत आहे.
काल जो अपघात झाला तो अपघात नव्हता, तो खून होता. कारण ह्याबद्दल आम्ही वारंवार गेले अनेक वर्ष प्रश्न आम्ही उपस्थित करतोय, त्याच्यावर आम्ही मार्ग पण दाखवलेला आहे. जो आज अधिकारी वर्ग प्रवास करतच नाहीये, त्यामुळे त्यांना ते कळत नाहीये. अतिशय गर्दी होते. डोंबिवली, कोपर, दिवा, मुंबई इथपर्यंत लोक चढत राहतात, कोणीच उतरत नाही. त्या गर्दीमध्ये जर तुम्ही बाहेर लटकत असाल तर 6 मिनिटं ते कमीत कमी 10 मिनिटापर्यंत जातं, लटकणं अशक्य असतं. त्याच्यामध्येच हे लोक पडून मरतायत आणि सगळ्यात जास्त अपघात होत आहेत ते ह्याच मार्गावर होत आहेत. प्रवासी मरतायत. जो आमचा सोहम आज गेलेला आहे हा खरोखरच खून आहे आणि हा खून रेल्वे अधिकाऱ्यांनी केलेला आहे आणि हा रेल्वे प्रवाशांचे खून आहे ते थांबले पाहिजेत. 2,500, मी गेल्या 20 वर्षात 50,000 म्हणजे आपल्या कुठच्या युद्धात सुद्धा आपण एवढे गमावलेले नसतील तेवढे मध्यमवर्गीय मुंबईकर आज मेलेले आहेत. राजकारण्यांकडे गाड्या आहेत, अधिकाऱ्यांकडे गाड्या आहेत, मध्यमवर्गीय टॅक्स पेयरकडे गाड्या नाही आहेत, पण त्यांच्याच पगारावर तुम्ही जगताय लक्षात ठेवा.
अनेक वर्षापासून आम्ही रेल्वे प्रशासनाच्या निदर्शनात आणून देतो का या ठाणा कल्याण दरम्यानमध्ये प्रचंड लाखोच्या संख्येने प्रवासी वाढत आहेत आणि जे इन्फ्रास्ट्रक्चर रेल्वे वाढायला पाहिजे, रॅक आणि ट्रॅक, त्या काही वाढत नाहीत. दररोज 4-5 माणसं अपघातामध्ये मृत्यू पावतात, ती पण मुलं. काल जो सोहम कटरे हा 12वीच्या परीक्षेला जात असताना तो कळवा आणि
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.